हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण तिसरा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आपण वाचायला आधीच सुरुवात केली आहे. त्याचं वाचन पुढे सुरू ठेवण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण हे अजम अजन्मा आहेत, अर्थात ते कोणत्याही जड भौतिक पदार्थांपासून भिन्न आहेत आणि ब्रह्मांडातील कोणत्याही प्रकारच्या जीवापासून भिन्न आहेत. का? कारण सगळे जीव आहेत ते भौतिक देहासहित जन्म घेतात. तर जीव आहेत या भौतिक जगतात जेव्हा बाहेर येतो आहे, म्हणजेच मातेच्या उदरातून जेव्हा त्याचा जन्म होतो आहे मातेकडून, तेव्हा काय त्या जीवाला भौतिक शरीर मिळालेलं असतं. आणि हे शरीर जे आहे भौतिक शरीर, त्याला काय आहे, सुरुवात आहे आणि शेवट पण आहे. म्हणजेच काय आहे, हा देह आहे तो कोणत्या तरी विकाराने शेवटी नष्ट होणार आहे. तर या देहाला आदी आहे आणि अंतसुद्धा आहे. मात्र भगवंत कसे आहेत, अजन्मा आहेत. तर आपण जाणू शकतो, वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवतात की या भौतिक जगतात आपण वेगवेगळ्या वस्तू बघ बघतो, तर त्या कोणीतरी बनवतं, हां, म्हणजेच काय बनलेले आहेत आणि काही काळाने त्या वस्तू आहेत त्या नष्ट होणार आहेत किंवा परिवर्तित होणार आहेत. तर जीवात्म्याबद्दलही आपल्याला सांगितलं जातं की जीवात्मा जरी भगवंतांचा अंश आहे तरी तो या भौतिक जगतात येतो तेव्हा भौतिक शरीर धारण त्याला करावंच लागतं. हां, आणि हे शरीरसुद्धा काय आहे, नष्ट होणार आहे. म्हणजेच ह्या जगातल्या काय कोणत्याही वस्तू बघितल्या किंवा या जगात जीवाने धारण केलेलं शरीर बघितलं तरीही काय आहे, प्रत्येक गोष्टीला आदी म्हणजे सुरुवात आहे आणि अंत म्हणजे शेवट आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते जेव्हा या भौतिक जगतात अवतरित होतात तेव्हा ते आपल्या दिव्य अशा सच्चित आनंदमय रूपात स्वरूपातच प्रकट होतात. तर भगवंतांना आपण सगळे जीव जसा भौतिक देह धारण करतो तसा भगवंतांना धारण करायला लागत नाहीत. तर अशा प्रकारे भगवंत आहेत ते अज आहेत. ते या भौतिक जगतातील बद्ध जीवांपासून बद्ध जीवात्म्यांपासून वेगळे आहेत.
श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणतात मी अनादी आहे असं सांगून भगवंत स्वतः मुक्त जीवांपासून सुद्धा भिन्न आहेत हे स्पष्ट करतात. तर पहिला तर मुद्दा बघितला की भगवंत म्हणतायत मी अजम आहे. अजम आहे म्हणजे मी या जगतातल्या कोणत्याही भौतिक पदार्थापासून, या जगतातल्या भौतिक जीवांपासून भिन्न आहे. पुढचा मुद्दा इथे सांगितलाय, भगवंत म्हणतायत की मी अनादी आहे, म्हणजेच हे या जगतामध्ये किंवा आध्यात्मिक जगतात कुठचेही जे मुक्त जीव आहेत त्यांच्यापासून सुद्धा मी भिन्न आहे. तर याविषयी थोडंसं जाणून घेऊया की एखादा बद्ध जीव आहे तो या भौतिक जगतात येतो, भौतिक शरीर धारण करतो आणि जगतो आहे, तेव्हा काय त्याला भक्तांचा संग प्राप्त झाला आहे, भगवंतांना तो शरणागत झाला आहे, त्यांनी भक्ती केली, भक्तीत खूप प्रगती केली, याला म्हटलं जातं साधना सिद्ध भक्त. तर असा जीव आहे तो काय आहे, भक्ती करून मुक्त होतो, म्हणजेच काय त्याला पुन्हा भौतिक शरीर धारण करायला लागत नाही. पण आधी त्याला भौतिक शरीर धारण करायला लागलं होतं, पण आता कसा झालाय तो जीव मुक्त झाला आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते या मुक्त जीवांपेक्षाही वेगळे आहेत. भगवान श्रीकृष्ण कसे आहेत? अनादी आहेत. म्हणजेच भगवंत कधीही या भौतिक जगतात येत आहेत तर त्यामुळे ते आपण जीव कसे बद्ध होतो तसे भगवंत कधीच बद्ध होत नाही आहेत. हां, आपण जाणलं पाहिजे की असं नाही आहे की एखादी तपस्या केली आहे आणि भगवंतांना भगवान पद मिळालं आहे असं सुद्धा नाही आहे. जसं बद्ध जीव आहे तो भक्ती करतो आणि मग भक्ती पूर्ण झालाय म्हणून तो मुक्त होतो आहे, मुक्त जीव होतो आहे, तसं भगवंतांच्या बाबतीत नाही आहे. भगवंत कायमच दिव्य स्तरावर असतात, ते कधीच बद्ध होत नाहीत आणि कोणती तरी तपस्या केली आहे म्हणून ते भगवान बनलेत असं सुद्धा नाही. भगवान श्रीकृष्ण हे कायमच भगवान आहेत. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतायत की मी सर्व लोक महेश्वर आहेत. तर हे सांगून भगवंत स्वतः नित्यसिद्ध जीव, प्रकृती आणि काळ या सगळ्यांपासून मी भिन्न आहे हे सिद्ध करतात, सांगतात. म्हणजे भगवंत काय म्हणतात, मी सर्व लोक महेश्वर आहे, म्हणजेच काय आहे, मी हे जे नित्यसिद्ध जीव आहेत त्यांच्यापासून भिन्न आहे, ही जी प्रकृती आहे माझी शक्ती त्याच्यापासून भिन्न आहे आणि हा जो काळ आहे त्याच्यापासून सुद्धा मी भिन्न आहे.
तर <clears throat> हे जाणून घेऊया. नित्य सिद्ध जीव हे कसे आहेत? नित्यमुक्त अवस्थेत असतात. हां, पहिले आपण पाहिलं होतं जो भक्त भक भक्त आहे, सॉरी जो बद्ध जीव आहे त्याला भक्तांचं मार्गदर्शन मिळालं, त्यांनी भक्ती सुरू केली आणि भक्तीत खूप प्रगती केली, तर त्याला म्हटलं जातं साधना सिद्ध. म्हणजे तो भक्तीच्या साधना, सगळे भक्तीचे विधी करून तो सिद्ध झाला आहे, मुक्त होतो तो मग असा. तर तो वेगळा. इथे चर्चा आहे नित्य सिद्ध जीव म्हणजे कोण आहे? जो नित्य मुक्त आहे, म्हणजेच असा जीव जो कायम भगवंतांबरोबर निवास करतो, भगवंतांचा तो पार्षद आहे. तर असे हे जे नित्य सिद्ध जीव आहेत ते कसे असतात? नित्य म्हणजे कायम मुक्त असतात, त्यांचा आदी किंवा अंत नसतो. म्हणजेच ते नेहमी मुक्त अवस्थेत आहेत, त्यांना कधीच बद्ध अवस्थेत जायला लागत नाहीत. पण आपण जाणलं पाहिजे की जसे भगवंत सर्व लोक महेश्वर आहेत, तर तसे हे जीव काही सर्व लोक महेश्वर होऊ शकत नाहीत. म्हणजे एकच भगवान श्रीकृष्ण आहेत, ते सर्व लोकांचे ग्रह ग्रह लोकांचे अधिपती आहेत. त्यांचे जे पार्षद आहेत, जे सदैव नित्य सिद्ध जीव आहेत, भगवंतांबरोबर राहणारे आहेत, तरी ते पार्षद आहेत, ते भगवंतांचे सेवक आहेत. ते पार्षद काही सर्व लोकांचे अधिपती होत नाहीत, होऊ शकत नाहीत. तर यासाठी उदाहरण दिलं जातं की भगवंतांचे एक पार्षद आहेत श्रीदामा सखा, जे आध्यात्मिक जगतामध्ये भगवंतांबरोबर कायम राहतात. आणि भौतिक जगतात जेव्हा जेव्हा भगवान श्रीकृष्ण येतात लीला करायला, तेव्हा हे श्रीदामा सखा आहेत ते भगवंतांबरोबर या लीलांमध्ये सुद्धा सहभागी होतात. ते कोण आहेत? भगवंतांचे नित्यसिद्ध मुक्त जीव आहेत. पण आपण जाणलं पाहिजे की हे भगवंतांचे पार्षद म्हणजे हे काही सर्व लोकांचे अधिपती नाही आहेत. म्हणजेच काय, केवळ भगवान श्रीकृष्ण हेच सर्व लोक ग्रह लोकांचे अधिपती आहेत. तर हा एक पहिला मुद्दा आपण जाणला. तीन मुद्दे सांगितले होते श्रील बलदेव विद्याभूषण यांनी की भगवंत म्हणत आहेत की, एकच मिनिट हा, मी तो मुद्दा सांगते की मी सर्व लोक महेश्वर आहे हे सांगून भगवंतांनी नित्यसिद्ध जीव, प्रकृती आणि काळ या सगळ्यांपासून मी भिन्न आहे असं सांगितलं होतं. तर पहिला मुद्दा समजला आपण, नित्यसिद्ध जीव जे आहेत भगवंतांचे जे पार्षद आहेत, कायम भगवंतांबरोबर आध्यात्मिक जगतात असतात आणि भौतिक जगतात भगवंतांबरोबर लीला करायला येतात, ते पार्षद सुद्धा काय आहेत, भगवंतांचेच सेवक आहेत. ते सर्व ग्रह लोकांचे महेश्वर नाही आहेत, केवळ भगवान श्रीकृष्णच सर्व लोक महेश्वर आहेत.
एवढं कळलं. आता पुढे जे आहे की भगवंत आहेत ते प्रकृती म्हणजे भगवंतांची जी भौतिक शक्ती आहे आणि हा जो काळ आहे त्याच्यापासून सुद्धा भगवंत काय आहेत, भिन्न आहेत. म्हणजेच ही भौतिक प्रकृती आहे ती भगवंतांची शक्ती आहे, काळ सुद्धा भगवंतांची शक्ती आहे आणि भगवंतांची शक्ती आहे ती भगवंतांच्या आज्ञेनुसार चालत असते. आणि भगवंत कोण आहेत? भगवंत हे महेश्वर आहेत, सर्व ग्रहलोकांचे ईश्वर आहेत. तर म्हणून भगवंत म्हणत आहेत की मी या सगळ्यांपासून भिन्न आहे. जे माझ्याबरोबरचे पार्षद आहेत, नित्यसिद्ध मुक्त जीव, त्यांच्यापासून भिन्न आहे. ही भौतिक जगतात कार्य करणारी माझी जी भौतिक शक्ती आहे तिच्यापासून भिन्न आहे. हा काळ जो माझा प्रतिनिधी आहे त्याच्यापासून सुद्धा मी भिन्न आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय.